नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज या नवप्रेरणाच्या माध्यमातून आपल्यासोबत आहेत शिवसेनेच्या नगरसेविका शीतल राऊत मॅम. तर सहर्ष स्वागत करूया मॅडम, तुमचं स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
धन्यवाद.
नवप्रेरणेच्या माध्यमातून आज अनेक महिलांसाठी जे आहेत आपण एक प्रेरणास्रोत म्हणून इथे आलेले आहात. एक सुंदर अशी मुलाखत जी आहे आमच्या दर्शकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल तुमची.
नमस्कार, मी सौ शीतल प्रवीण राऊत, शिवसेना नगरसेविका, कोळवा बदलापूर नगर परिषद. गेली पंधरा वर्ष, दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मी बदलापूर शहरामध्ये शिवसेनेची नगरसेविका म्हणून कार्यरत आहे, काम करत आहे.
अर्थात ही मुलाखत काहीतरी वेगळी असणार आहे, कारण आपण सुरुवातीलाच बघितलं राजकारण यामध्ये असणार आहे आणि राजकारण जिथे असतो तिथे तडका आणि मिरची तर असतेच, आणि त्यातही एक महिला राजकारणी म्हटल्यावरती मग ही मुलाखत अजून दोन पटीने रंग देणार आहे. मॅडम, कसा विचार होता राजकारणात येण्याचा? आधीपासून ठरलेलं होतं की सगळं अचानक घडत गेलं?
नाही नाही, स्वप्नाच्या पलीकडेच होतं. अगदी कधी स्वप्नात देखील बघितलं नव्हतं की मी कधी जाऊन या बदलापूर शहरामध्ये नगरसेविका म्हणून काम करू शकते. पण डेस्टिनी देखील एक गोष्ट असते, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक गोष्ट ही आपल्या हातात नसून आपल्या नशिबात देखील असते. हातातली गोष्ट जाऊ शकते पण नशिबातली गोष्ट कधी जाऊ शकत नाही. जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्हाला मिळणारच आहे.
छान. असं कधी विचार नव्हता केलेला की तुम्हाला राजकारणात जायचं आहे?
नाही, कधीच कधीच नाही, कधीच नाही. म्हणजे असं हेच नव्हतं की कधी मी नगरसेविका म्हणून काम करू शकते. पण एक दैव्य शक्ती म्हणू शकता. आज नवरात्र उत्सव आहे आणि महिलांचा गौरव तुम्ही या ठिकाणी करत आहात, महिलांची कहाणी सांगत आहात.
बरोबर,
अशीच दैव्य शक्ती मला देखील प्राप्त झाली आणि मला असं वाटतं एक कुठला तरी आशीर्वाद देवीचा माझ्या पाठीशी होता आणि अचानकपणे मी नगरसेविका म्हणून ह्या बदलापूर शहरामध्ये निवडून आले.
क्या बात, खूप सुंदर. मॅडम, जसं सांगितलं की नशिबात काही गोष्टी असतात आणि नशिबापुढे काय कोणाची चालत नाही, आणि खूप सुंदर खरं तर मॅडम तुमचं नशीब आहे, खूप छान. आणि अर्थात जर आपण बघत असाल तर खूप सुंदर आजची ही मुलाखत जी आहे आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही विचार केलेला नसताना जे राजकारणामध्ये आलेला आहात म्हटलं की खूप काही अडचणींना देखील सामोरे जावं लागलं असेल.
हो, अडचणी म्हणजे कशा झालं, ज्या वेळेला दोन हजार दहा साली मी सर्वप्रथम नगरसेविका म्हणून बदलापूर शहरामध्ये उभी राहिले त्यावेळेला प्रभाग क्रमांक एकवीस मधून मी निवडून आले. आणि सांगायला आनंद वाटेल की आज तुमचे जे संपादक आहेत मनोज दादा वैद्य हे त्या ठिकाणी काम करत होते आणि अनफॉर्च्युनेटली तो वॉर्ड लेडीज लेडीज आणि ओबीसी लेडीज पडला. त्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेकडे पक्षाला उमेदवार देखील नव्हता चांगला स्ट्रॉंग असा. आणि माझे दीर स्वर्गीय मोहन राऊत हे बाजूच्या वॉर्ड क्रमांक बावीस मध्ये नगरसेवक होते. मग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी ह्या राजकारणामध्ये काम करायला शिकले.
नवीन संधी मिळाली तिथून तुम्हाला.
हो, खूप नवीन संधी मिळाली आणि मनोजदादांनी देखील त्यावेळेला खूप सहकार्य केलं.
मॅडम, ज्या वेळेला पाऊल ठेवलं राजकारणामध्ये, राजकारणाबद्दल खूप गोष्टी असतात की महिलांसाठी राजकारण नाही बनलंय, महिलांनी नाहीच उतरलं पाहिजे, खूप खराब आहे राजकारण असं देखील बोलले जातं.
हां.
परंतु आता प्रत्यक्षरित्या ज्या वेळेला आपण राजकारणामध्ये आहात, गेल्या कित्येक वर्षांपासून कार्य करत आहात आणि अगदी सुंदर कार्य करत आहात, तर कसा आहे हा अनुभव, कसा आहे राजकारणातला?
नाही, कसं आहे माहिती आहे का, म्हणजे बघायला गेलं तर ऐंशी टक्के राजकारण हे चांगलं आहे. वीस टक्के जर राजकारण तुम्ही म्हणालात तर महिलांच्या बाबतीत कधी कधी घाणेरडा प्रकार होतो किंवा चुकीचं राजकारण वगैरे केलं जातं.
बरोबर,
पण त्यावेळेला मग तुम्ही स्वतः सक्षम पाहिजे त्या ठिकाणी.
अगदी बरोबर,
तुमची भूमिका मांडण्यासाठी, तुम्हाला सिद्ध करण्यासाठी तुमच्यामध्ये ती सक्षमता पाहिजे, तरच तुम्ही निभावू शकता.
सुंदर. अगदी बघा, म्हणजे स्वतः जरी राजकारणात असल्या तरी सुद्धा त्यांनी असं नाही सांगितलं की हंड्रेड पर्सेंट राजकारण खूप चांगलं आहे, जे आहे सत्य परिस्थिती या ठिकाणी मांडत आहे. आणि अशाच खरंच नगरसेविका जे आहेत बदलापूरकरांना पाहिजेत की नाही, इथून पुढे देखील आम्हाला नक्कीच सांगत चला. खूप सुंदर खरं तर वाटतंय मॅडम तुमच्यासोबत बोलत असताना. अनेक महिला जे आहेत तुम्हाला बघत आहेत आज, त्या महिलांना काय बोलाल, त्यांनी यायला पाहिजे का राजकारणामध्ये, कॉम्पिटिशन वाढली पाहिजे का तुमची अजून?
नक्कीच. आता तुम्ही बघाल तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला सध्या बदलापूर नगरपालिकेमध्ये कार्यरत होत्या नगरसेविका म्हणून. तर का नाही यायचं? तुमची आपण कर्तृत्ववान आहोत हे आपणच सिद्ध करून द्यायचंय. आपल्याला दुसरं कोणी सिद्ध करणार नाहीये. तुम्ही स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि लोकांना दाखवून द्यायचंय की तुमच्यामध्ये काय वेगळेपणा आहे आणि तुम्ही काय वेगळं करू शकता.
नगरसेविका म्हणून कार्यरत आहात, या प्रवासामध्ये खूप अडचणीही आल्या असतील ना?
हा, अडचणी सुरुवातीच्या काळाला खरोखरच आल्या, कारण मी अगदी नवीन होते, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची होते आणि ज्या वेळेला सुरुवातीला उभे राहिले तर आता आता माझ्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या, पण त्यावेळेला त्या फार दिग्गज होत्या.
हा,
म्हणजे रामपतकरांची मिसेस माझ्या विरोधात उभी होती, सुनीता तरे मॅडम उभ्या होत्या, अंकिताताई सदडेकर माझ्या विरोधात उभ्या होत्या आणि त्यांच्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये मी छोटीशी मुलगी नवखी, जिला कोणीही ओळखत नव्हतं, जिच्या दिरांना बदलापूर ओळखत होतं पण मला कोणी ओळखत नव्हतं, अशा मुलीने स्वतःला त्या ठिकाणी सिद्ध केलं आणि ह्या सगळ्यांवर मात करून मी दोन हजार दहा साली एवढ्या प्रचंड संख्येने त्या ठिकाणी निवडून आले.
मग मॅडम, त्यावेळेला असं वाटत असेल ना की अरे आपण काहीच नाहीये, आपण कसं याच्यातून सगळ्यांना जे त्या लेवल पर्यंत आपण कसं पोहोचायचं का बॅकआउट करायचं, असं कधी विचार आला का?
नाही, बॅकआउट करणं हा कधीच माझ्या रक्तामध्ये नव्हता. मी सुरुवातीपासून म्हणजे शालेय शिक्षणापासून मी थोडीशी अशी हेच होते, अशी strong in the sense माझ्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याची आत्मविश्वास स्वतःमध्ये आजही तेवढाच आहे जेवढा मी कॉलेज लाईफमध्ये असताना होता.
strong, आत्मविश्वास छान आहे. वा
आणि मी स्वतःला प्रूव्ह केलं, मी लोकांपर्यंत पोहोचले, लोकांनी माझं ऐकलं, लोकांनी मला समजून घेतलं आणि त्याच्यानंतर एवढ्या दिग्गजांना बाजूला करून त्यांनी मला निवडून दिलं त्या ठिकाणी.
वा, खूप छान. अतिशय सुंदर कहाणी जी आहे आपण या ठिकाणी ऐकत आहोत आणि अनेक महिलांनी खरंच खूप जो आहे या ठिकाणी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि जसं की आपण राजकारणाबद्दल आपले जे विचार आहेत ते आता नक्कीच या मुलाखतीच्या माध्यमातून तुमचे देखील तुम्हाला बदलताना बघायला मिळणार आहे. हा राजकारणातला जो प्रवास आहे तुमचा, त्यामध्ये काही अडचणी देखील आल्या असतील?
हां, अडचणी भरपूर होत्या, पण कुटुंबाची साथ, मिस्टरांची साथ आणि पक्षाचा विश्वास हा कुठेही डगमगला नाही, कायम पाठीशी असाच आहे, आजही तसाच आहे.
मॅडम, असा एखादा प्रसंग आहे का ज्या ठिकाणी कुटुंब सांभाळून जे आहे आपलं कर्तव्य देखील बजावावं लागतंय?
नक्कीच. ज्या वेळेला राजकारणामध्ये आले, माझी मुलगी सात महिन्याची होती, ती कधी सोळा वर्षाची झाली हे मला कळलं देखील नाही. कारण की कुटुंब, राजकारण आणि प्लस समाजकारण आमच्या कुटुंबाला लागलेला वारसा आहे. नुसतं राजकारण नाही तर समाजकार्य आमच्या सासऱ्यांपासून ह्या बदलापूर शहरामध्ये चाललेलं आहे. ते कार्य माझ्या धीरांनी पुढे नेलं, धीरांनंतर आता मिस्टर करतायत. मिस्टरांच्या सोबत मी देखील ह्या बदलापूर शहरामध्ये राजकारण तर आहेच, पण त्याच्यासोबत समाजकारण हे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आमच्याकडे.
म्हणजे कुठेतरी जोडीदाराची देखील या ठिकाणी साथ लाभते आहे म्हणून अजून उंच थरावर जात आहात का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे नेहमी असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण मी नेहमी सांगते की मी अशी भाग्यवान महिला आहे की जिच्या यशाच्या पाठीमागे तिच्या मिस्टरांचा खूप मोठा हात आहे.
खूप छान. मॅडम, ज्या वेळेला नगरसेविका म्हणून भूमिका बजावत आहात तुम्ही, खूप छान पदावर देखील आहात, परंतु कुटुंब जे आहे त्याला म्हणजे जेवणापासून ते सगळ्या ज्या गोष्टी असतात बारीक सारीक ज्या मुलांना आईच्याच हाताने पाहिजे असतात, तर असं कधी होतं का की नाही मम्मा मला तुझ्याच हाताने स्वयंपाक, आज तुझ्याच हाताची भाजी पाहिजे आहे आणि बाहेर देखील कामासाठी जायचंय, तर असं कधी झालं आहे का?
<laughs> येस. मी माझं शेड्यूल आहे ना असं एकदम पर्टिक्युलर करून ठेवलेलं आहे. आज देखील मी इथे येताना माझा संपूर्ण स्वयंपाक करून आलेली आहे.
क्या बात आहे.
माझ्याकडे स्वयंपाकासाठी बाई नाही आहे, काही नाही आहे, सगळा स्वयंपाक मी एकटीच करते.
म्हणजे आजकाल ज्या महिलांना असं वाटतं की नगरसेविका म्हणजे अरे काय काम आहे त्यांना, फक्त मेकअप वगैरे करायचा आणि फिरायचा, घरात त्यांच्या बाई आहे, फरशी पुसायची नाही, स्वयंपाक करायचा नाही, तर त्यांची ऍटलिस्ट ही भूमिका जी आहे ती बदलणार आहे. ती देखील स्त्रीला सगळे कामं करूनच घरातून बाहेर पडावं लागतं.
नक्कीच नक्कीच. आणि आपल्या हाताने आपल्या मुलांना जर खायला घातलं तर मला असं वाटतं त्याच्यापेक्षा वेगळं सुख कुठलं नाहीये.
कुठलं खूप छान. खऱ्या अर्थाने जे आहे आज जागर कर्तृत्ववान महिलांचा मध्ये खरंच खूप छान वाटतं ही मुलाखत घेत असताना, कारण साक्षात नगरसेविका आपल्या सोबत आहे आणि तरी सुद्धा त्यांच्या भावना देखील सामान्य महिलेच्या ज्या भावना असतात तशाच आहे की आपल्या बाळाला दे जे आहे आपल्या हाताने आपण जेवण बनवून खाऊ घातलं पाहिजे, आपल्या घरातील कुटुंबांना देखील आपण तेवढाच वेळ दिला पाहिजे कुटुंबातील सदस्यांना. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटते आम्हाला नक्कीच सांगत चला. मॅडम, एक थोडा इंटरेस्टिंग प्रश्न आहे जो सगळ्याच नागरिकांना पण पडलेला असतो, मलाही पडलेला आहे.
हां.
जसं तुम्ही आता सध्या शिवसेना पक्षाच्या नगरसेविका आहात, बरोबर, परंतु असं कधी झालंय का की बीजेपी असू द्या नाहीतर दुसरा कुठलाही पक्ष असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, आता सध्या महायुती सरकार आहे म्हणून ठीक आहे, परंतु असं कधी झालं आहे का की बाकीच्या पक्षांनी जे आहे तुम्हाला काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांची तुमच्याबद्दल कशी मतं आहेत?
नक्की. हां.
नक्की स्वप्नाली, चांगला प्रश्न आहे तुझ्या माध्यमातून आलेला. तर मला असं वाटतं की मला शिवसेना पक्षामध्ये जसा मान सन्मान आहे तसाच मान सन्मान आणि प्रेम इतर पक्षातून, आता बीजेपी असू दे, राष्ट्रवादी असू दे, मनसे असू दे, कुठ म्हणजे जे पक्ष मित्र पक्ष आहेत किंवा त्या सगळ्या पक्षातून मला एक चांगला मान सन्मान मिळत गेलेला आहे, चांगलं प्रेम त्यांच्या माध्यमातून मिळत गेलेले आहे.
बरोबर. छान.
आता तू बघशील ह्या बदलापूर शहराचे मुरबाड विधान मतदारसंघाचे आमदार आहेत माननीय किसन कथोरे साहेब आप्पा, ते मला स्वतःच्या मुलीसारखं ट्रीट करतात. म्हणजे फार असं गर्व वाटतो स्वतःवर की इतकी मोठी व्यक्ती आपल्यावर आपल्या मुलीसारखं प्रेम करतात.
बरोबर. आणि तरी पक्ष वेगळा आहे, परंतु हे पक्ष भेदभाव वेगळे आणि ही जी आपुलकी आहे ती वेगळी.
हा, आपुलकी तर आहेच, पण पक्ष भेदभाव देखील मला ह्याच्यामध्ये कधी दिसून आला नाही.
मॅडम, काय रहस्य असेल याच्या मागे?
काही रहस्य मी सांगू शकत नाही स्वप्नाली. आता कसं
मॅडम, तुमचं मन चांगलं असेल याच्यापेक्षा व्यतिरिक्त दुसरं काय चांगलं असू शकतं?
जो जो जी व्यक्ती चांगली आहे तिची चांगली चर्चा होणार किंवा तिच्यावर लोक, मी कधी कुणाचा वाईट विचार केलेला नाहीये किंवा कधी कुणाविषयी वाईट बोललेले नाही. त्यामुळे मला असं वाटतं की एक वेगळ्या संकल्पनेतून मी स्वतःला या ठिकाणी सिद्ध करत आलेली आहे आणि त्याचंच प्रेम किंवा त्याचंच प्रतीक म्हणून एवढ्या सगळ्या लोकांचं माझ्यावर एक समान प्रेम आहे, एक समान माया माझ्यावर करतात.
क्या बात आहे, खूप छान. अगदी म्हणजे विचारा पलीकडची गोष्ट आहे की आपण एका दुसऱ्या पक्षाचं नेतृत्व करतो आणि तरी सुद्धा बाकीचे पक्ष देखील तेवढंच जे आहेत आपल्याला प्रेम करतात, आपल्यावरती तेवढाच आदर करतात, सन्मान करतात. म्हटलं ती खरंच खूप छान वाटलं मॅडम तुमच्याकडनं ऐकून. मॅडम, या नऊ दिवसांमध्ये, हे नऊ दिवस अगदी पवित्र मानले जातात नवरात्रीचे, यामध्ये जर तुम्हाला एखादी दैवी शक्ती प्राप्त झाली तर त्या दैवी शक्तीचा, चमत्कारिक शक्तीचा उपयोग आपण कसा कराल?
जर अशी कुठली एखादी देवी शक्ती मला प्राप्त झाली तर नक्कीच जे राक्षसी प्रवृत्तीचे लोक ह्या समाजामध्ये आहेत किंवा ह्या सृष्टीवर आहेत तर त्यांची मानसिकता बदलण्याचं काम मी नक्कीच करेन.
खूप छान. अगदी प्रत्येक स्त्रीच्या मनातली जी भावना आहे ती मॅडमनी आज या ठिकाणी मांडलेली आहे आणि आम्ही तरी देवी मातेच्या चरणी प्रार्थना करू की तुम्हाला ही शक्ती मिळालीच पाहिजे, जेणेकरून सगळे जे राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मनातील जे वाईट भावना आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि सगळं संपूर्ण सृष्टी जी आहे आपली एक पवित्र या ठिकाणी मांडली जाईल. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. मॅडम, याचा आलेला आहात, आज सन्मान केला जातोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप महिला आहेत, परंतु विविध क्षेत्रातील कर्तृ कर्तृत्वान महिलांमध्ये जे आहे तुम्ही आपले बदलापूर वृत्तवाहिनीसोबत संवाद साधत आहात, नवप्रेरणामध्ये तुम्ही आलेला आहात. आज कसा राहिला अनुभव, कसं वाटलं?
अतिशय सुंदर स्वप्नाली, तुझ्याशी बोलून आणि या ठिकाणी येऊन मला फार बरं वाटलं. आणि तू हे जे काम करत आहे म्हणजे ह्या पवित्र दिवसांमध्ये इतकं चांगलं काम करते की ह्या बदलापूर शहरामधील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना तू लोकांपर्यंत नेऊन पोहोचवत आहे, ह्याच्यापेक्षा चांगलं काम दुसरं कुठलंच नाही आहे.
वा, खूप छान. अ, बघत रहा आपले बदलापूर. तुम्हाला कसं वाटतंय आजची मुलाखत आम्हाला सांगत चला. जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली आणि आज आपल्यासोबत होत्या ते म्हणजे अ, शिवसेनेच्या नगरसेविका शीतल राऊत मॅम. खूप सुंदर अतिशय ही मुलाखत रंगलेली आहे या ठिकाणी. एक नगरसेविका असून देखील घरातील जबाबदारी जी आहे मात्र विसरलेल्या नाहीत, स्वतःचे कुटुंबाला विसरलेल्या नाहीत. आणि मॅडम अजून एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, जबाबदारी देखील असेल ना, जसं तुम्ही घराला तुमचं कुटुंब मानतात तसं नागरिकांना, जनतेला देखील एक कुटुंब झालं असेल, जनता देखील.
हां. हां. नक्कीच. नक्कीच. स्वप्नाली, सांगताना अतिशय आनंद वाटेल तुला की खरोखरच आज जे प्रभागातली जी लोकं आहेत ना, ते जसे कुटुंबातले मला माझी मुलगी मानतात ना, तसे प्रभागातले जे ज्येष्ठ नागरिक वगैरे आहेत किंवा दहा पंधरा वर्षापासून माझ्याबरोबर जे जोडले गेलेले आहेत ते मला स्वतःची मुलगी म्हणूनच आजही ट्रीट करतात.
क्या बात है.
म्हणजे इवन त्यांच्या घरामधले छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा काही असतील तर असं नाही की मी नगरसेविका म्हणून ते मला इन्व्हाइट करतात, मी त्यांची मुलगी म्हणून मला इन्व्हाइट करतात.
हा. हम्म. पण खरं तर यामागे तुमचा यशाचा खूप मोठा वाटा आहे. तुम्ही त्यांच्याशी तशा वागत असाल म्हणून ते तुम्हाला तसं खरं तर वागणूक देतात. छान. पण काही महिला आता राजकारणात येत असतील तर मग नक्कीच यायला पाहिजे त्यांनी.
नक्कीच यायला पाहिजे. पण तुम्ही कसं माहिती का, राजकारणात आल्यानंतर असं नुसतंच निवडून आलात आणि नगरसेविका झाल्यात, अशा निवडून येऊन नगरसेविका होऊन घरात देखील बऱ्याच वर्ष बसलेल्या महिला देखील आहेत की ज्यांना कधी ओळखच मिळाली नाही, ज्यांची कधी ओळख करून दिली गेली नाही किंवा त्यांनी कधी स्वतःला सिद्ध देखील केलं नाही.
अगदी.
तर माझं असं म्हणणं आहे की असं करू नका. तुमच्यामध्ये ती एक वेगळी ऊर्जा आहे, एक शक्ती आहे, तिला तुम्ही पुढे आणा आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवा.
छान. एकंदरीत तुम्ही तुमच्या यशाचं सर्व जे श्रेय आहे ते कोणाकोणाला देणार आहात?
बघ, यश मिळणं हे काही साधी गोष्ट नसते, त्याच्यासाठी तुम्हाला फार गोष्टींचा पाठपुरावा करावा लागतो.
अगदी.
आज तू जर माझ्या प्रभागांमध्ये कधी आलीस तर बघशील, माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते हे कॉन्क्रीटचे झालेले आहेत, अतिशय उत्तम प्रकारचे रस्ते.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं की लोकांचे मुख्य जे रस्ते आहेत ते रस्ते देखील कॉन्क्रीटचे नसतील, माझ्याकडे तर गल्ल्या पण कॉन्क्रीटच्या आहेत, चांगली उद्यानं आहेत, लाईटची व्यवस्था आहे, गटारांची व्यवस्था आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगलं काम माझ्या माध्यमातून केलं जातं.
धन्यवाद. बरोबर.
अनेक वर्षानुवर्ष जेव्हा माझे धीर होते तेव्हा आम्ही विद्यार्थ्यांसाठी देखील काम करत आलेलो आहे, आजही करतोय.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री ह्या महाराष्ट्र राज्याचे शिंदेसाहेब यांनी दोन हजार दहापासून माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि प्रेम देखील केलं, आजही शिंदेसाहेब मला माझ्या स्वतःच्या नावाने ओळखतात.
बरोबर.
शिंदेसाहेब असतील, शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे असतील, माझे धीर स्वर्गीय मोहन राऊत, ज्यांच्यामुळे आज मला एक वेगळी ओळख या बदलापूर शहरामध्ये मिळाली, ते माझे धीर, माझे मिस्टर प्रवीण भाऊ राऊत आणि माझं संपूर्ण कुटुंब, माझा मित्र मैत्रिणी सगळ्यांना, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे माझे मतदार आहेत ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि दोन हजार दहा नंतर दोन हजार पंधराला मला बिनविरोध म्हणून निवडून दिलं, त्या सगळ्यांना ह्याचं श्रेय आहे.
छान. क्या बात आहे. छान.
अगदी खूप मोठ्या मनाने जे आहे अ, स्वतःचं जे श्रेय आहे ते अगदी सगळ्यांना दिलं आणि हीच असते एक स्त्री, एक महिला. अ, नवप्रेरणाच्या माध्यमातून खूप सुंदर प्रेरणा जे आहेत मॅडम तुमच्याकडून आम्हाला देखील, मला सुद्धा खूप सुंदर वाटलं. आणि ही पहिली मुलाखत अशी असेल की जिच्यामध्ये अगदी म्हणजे चेहऱ्यावरचं हसू देखील थांबलं नाही आणि खूप खूप छान वाटलं बोलत असताना.
धन्यवाद स्वप्नाली, धन्यवाद.
खूप सुंदर. अ, तुमच्याही प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.
धन्यवाद.